नमस्कार मित्रांनो, मी तुमचं संकेत गावकर, तुमचा परत एकदा मनापासून सगळ्यांचा स्वागत करतोय. तर मित्रांनो, आता वाजले असं सकाळचे 9. गणपतीची पूजा वगैरे करून आता मी निघाले जरा वाडीत फेरफटको मारू. तर तुमका ताच दाखवते, बघूया काय काय होतं. तर आज gaurivisarjan पण आता आपण ह्या व्हिडिओत घेतोय. तर आता गणपतीची पूजा करून आता निघालोय आणि तर आम्ही शूट करूक नाही, कारण 3-4 व्हिडिओ असा गणपतीची पूजा करताना दाखवलंय. म्हटलं तुम्ही पण कंटाळशा बघून बघून, म्हटलं आता डायरेक्ट आपण ब्लॉग चालू करूया. जात ही कसली गौरी म्हणून भाजी करतं काय?
हा.
गौरी म्हणून भाजी करतं.
कवळीकच भाकरी आणि भाजी घेऊ कोय, पाच भाकरी नेऊ कोय.
हा.
वाटणं येऊचा आणि ह्या भाजी.
हे बघा मित्रांनो, गौऱ्या म्हणून शेगलाची भाजी करतात गौऱ्या म्हणून.
भाकरी नेऊ कोय, कोंदीर वाटू कोयो.
हा.
कोंदीर वाटू कोयो भाकरी घरात आता कुवा कोयो.
हा.
ताटात आणून कोयो भाजून.
तर मित्रांनो, आता जरा मी वाडीत जाऊन येतोय, बघूया काय काय चाललं. आता फटाकडे वगैरे लावतात, चला जाऊया.
येवा येवा येवा, नाही नाही नाही, ओ नाही.
ओ नाही लागली बघा, नाही लागली या.
येवा येवा. जावा.
ओ आई आई ये ये जय ये, फटाके लावी बघ, लाव ये. हो बघा इसलो संपली.
या बघ अजूनच.
आई ये लाव ये.
ए जा, अगरबत्ती आतून घेऊन ये जा.
हा, आणताय आणताय.
हातात फोड, हातात फोडा पोय हातात.
ए आमची आहे तिथं.
मित्रांनो, जास्तच प्रदूषण झाला.
अगं प्रदूषण करतो.
ये ले ये ले ये ले दोस्त ये.
लाव लाव दे, चल.
जा तू पहिला पकड.
धर, धर, धर.
दल दल दल
लाव आता.
ए
दल दल.
फोड फोड. फोड. तुझे फटाकडे घेता.
ए गप. ओ तुम्ही लावा हातात. ओ ओ हातात तुम्ही लावा.
ए
वर उडवते सर.
ये, इथे ये. नाही, मी बघत आहे.
खय गेला?
जड.
तुला म्हणता.
अरे ओ दादा, रानात फेकला तिथे धूर.
झाले ना? ए.
कुठे राहता?
झाले ना?
अरे
झाले ना? हा.
वाजून आणा, अजून आणा, जावा.
माझ्या.
ओ
घे घे.
नाही मग तुको बाबा काढून निघतो. म्हणतो आता माका. हे.
खा तास. होय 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 होय.
ओ दार खोला, ओ दार खोला, आता पेपतलं यो. दार खोला.
मी सांगले दार खोला.
दार कशाक लावलेला? ए ये रे ये, भुतूर ये, यांका धर.
इलं इलं, थांबा.
ये ये.
कोणाक त्यांका पकडलं? हा हा, चल इलं इलं.
बाटल्या धरून पळत होते.
अरे जय, ही घाण भरतला कोण आता? तुम्ही आता मार खातालास. मित्रांनो, आता गौरी निघाली होत. गौरीचं विसर्जन करतो. ही बघा, ही माझी आऊस आणि ती आते. ही बघा. चल, भाजीने घेतलं ना?
हा, भाजी भाकरी.
हा.
गौरीची.
हा, ठीक आहे, चल. तर मित्रांनो, आता सगळ्यांच्या गौरी तकडे साकवार येतले होत विसर्जन करू. आता मी थंय जातोय आणि थंय आम्ही ना दरवर्षी पोरं असता. आज कोण हल्ली कोण जास्त गाव मुंबईवरनं पोरं येऊक नाही होत. तर आता मी एकटो जातोय, नंतर ते येतील थोड्या वेळान. आता ते भाकरी गावतली थंय आमका सगळ्यांका. सगळे घरातनं भाकरी आणतात, सगळ्यांचे गौरी असतात ना, ते सगळे भाकरी आणि भाजी घेऊन येतात आणि थंय एक एक तुकडो खाऊक देतात आमका. तर जाता थंय तुमका दाखवता थंयला व्हिडिओ. ही बघा, आमची आऊसने जाता पुढे. ही बघा, आऊस आते हा, मुंबईत नाही इली हा. आता दाखवतो तुमका व्हिडिओ थंय जाऊन. चला जाऊया. तर मित्रांनो, आता आम्ही पोचलाव साकवावर. तकडनं खाली उतरतला आणि पुढेच आम्ही पूजा करता आणि तकडे विसर्जन करता. तुमका दाखवते व्हिडिओ, तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ बघित राहा. अजून कोणाचे गौरी येऊक नाहीत वाडीतल्यांचे, आमचोच पहिले नंबर लागलेलो असा. तर आम्ही आता पूजा करताव. आईन अगरबत्ती पेटून ठेवल्या नाहीत, आता पूजा करतली आणि गौरीचा विसर्जन करतली आणि सगळ्यांका भाकरी खाऊक देतली. तुमका दाखवते व्हिडिओत. आता परत वाडीतल्यांचे गौरी गेले तर मग परत येतोय, त्यांचे मी तुमका व्हिडिओ दाखवतोय. थोडे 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 आपले short घेऊन ठेवतोय.
माझी आवशी गौरी आणि लय तशी आपली व्यवस्थित इलं जाग्यावर. पोराटोरांच्या हातापायापडी सांभाळ कर आणि सुखी ठेव. सोडून येते.
आता गौरीची पूजा करून वगैरे झालेली असा. आता आई विसर्जन करूक जाता आणि विसर्जन करून झाल्यावरती आता भाकरी खाऊ देतली. आता आईन विसर्जन केलं ना पाण्यात आणि आता एकमेकाक हळदी कुंकू लावतं असत. आता हळदी कुंकू लावून झाल्यावरती भाकरी दितली खाऊक, ती घेतोय आणि जातोय घराक.
सगळ्यांचं काढा. थांब जरा. खावा, खाऊ खाया.
सगळी सगळ्यांका. अशी आम्ही भाकरीनी प्रसादी देतो गौरीची. धर. येतं त्यांचे काढते बस समोर समोर.
परत एकदा जाते मी, सगळ्या वाडीतले गौरी इलेले असत हे बघा. चला जाऊया, त्यात विसर्जन करता तुमका दाखवते सगळं परत एकदा. तर आमची मंडळी सगळी इलेली असाय बघा, पोरगे इले आहेत आमचे. आता भाकरी गावतले आहे सगळ्यांका खाऊ. ते गौरी तिकडे पुढे गेलेले असत हे बघा. 3-4 गौरी आणले नाही होत. आता भाकरी वाटतं सगळ्यांका. प्रत्येकाच्या घरात गौर असतात, ते सगळे भागजी भाकरी करतात आणि इकडे घेऊन येतात आणि वाटतं सगळ्यांका.
11 दिवसाचा गणपती.
ह्या ह्याच्या दमयला तो कोयत्याकडे जायचा नाही तर ह्याच्याकडे जायचा. काय ते
तर मित्रांनो, काल आमच्या गौरीचा विसर्जन वगैरे झाला, तो व्हिडिओ दाखवलाय तुमका. आता मी व्हिडिओचं एंड करतोय. तुमका जर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा व्हिडिओ. आणि जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करू विसरू नको. आणि आता आपण भेटूया दुसऱ्या व्हिडिओत, तोपर्यंत तुमची काळजी घ्यावा. चला बाय.